मला असं भेट होणं म्हणजे काही या सगळ्यांच्या होत असतात आपण फार मत व्यक्त करणं हे घ्यायचं होईल शिवसैनिकाच्या भावनात आणि सारख्यापर्यंत सांगत आणि मग या भेटीविषयी व्यक्तिगत भेटपणाची होतं तर मला असं वाटत नाही त्याला फार काही आपण राजकीय स्वरूप द्यावं त्र्यंबकेश्वर मध्ये एका नेत्याने जमीन घेतली होती आता संजय सावकारे यांनी सुद्धा हॉटेलसाठी मोठी जमीन घेतली होती अशी चर्चा सुरू आहे त्याच्या सत्यता आहे सगळी रेकॉर्ड वर आहे सगळ्या गोष्टी त्र्यंबकेश्वरच्या हॉटेलची जमीन या सगळ्या रेकॉर्ड वरच्या गोष्टी काही घेतली होती एका नेत्याने सांगायचं त्यांनी घेतलेली होती संजय सावकार तशाच पद्धतीचा राज्यातील मंत्री नुसतं वरभर त्यात राज्याला बाकी दादा ऑपरेशन सिंधूर वर नाना पटोले आणि बावनपुळे फिरले एकमेकांवर अत्यंत पातळीत टीका व्हायला लागली आहे विषय होता ऑपरेशन सिंधू ऑपरेशन सिंधूर झाले देशाच्या सैनिकांनी केलेले सैन्य दलाने केले मात्र त्याचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे एवढंच मला मच्छु किडू आंदोलन पाचवा दिवस आहे कोणाचंच लक्ष नाही त्या काय आदर घेणं येणं त्याने आम्ही आठ दिवसांना आंदोलन करतोय शेतकऱ्यांचं घोषणाबाद सरकार आहे भूमक सरकार आहे बैल सरकार शिंदेच्या बाले किल्ल्यात तुमच्या पक्षांचा जनता दरबार नितीन दरबार घेणार असं म्हणतात की शिंदेचा बालिकिल्ला आहे ते ईव्हीएमच्या बळावर जिंकेरी आता स्वतःचे बाले किल्ले समजायला लागलेले आहेत कोणताच भाग कोणताच एरिया कोणाचा बाले किल्ला कधीच राहिलेला आहे बाले किल्ले छत्रपती शिवरायांच्या काळात होते आता सगळे किल्ले ते आसळलेले सगळ्यांचे पालकमंत्र्यांवरील आरोपपत्र आहेत सगळे कागदपत्र आज तुम्हाला भेटणार आहे उन त्यांचा काय युरोप तुम्हाला आलाय आलेला आहे या म्हणून सांगितलेलं केलंय त्याला काय प्रॉब्लेम काही कागदपत्र दिलेले ऑलरेडी सगळे आहेत काय roda त्याला योग्य राजकीय भेट समजली जाते गेले अनेक दिवसापासून ठाकरे बंधू एकत्र येणार असं बोललं मी पण आता हे दोन्ही नेते भेटतात हां ताजवलेला कोणी भेटले म्हणजे त्याला काय एकाच वेधनाला थेट झाली म्हणजे काय